नमस्कार मंडळी, मी मेघा स्वागत करते तुमचं पुढच्या एका नवीन मिनी व्लॉगमध्ये. तर हा आहे weekend चा Vlog आणि छान अशी सुरुवात झाली होती. आता चांगलं आरोग्य आपल्याला राहायचं असेल तर त्यासाठी काय महत्त्वाचं आहे, तर चांगलं खाणं पिणं हे महत्त्वाचं आहे. तर इकडं आहे ना, मी सकाळ सकाळी रोज काय करते, जेव्हा छान अशी आंघोळ वगैरे करते आणि आंघोळ करून आल्यावर पहिल्या सुरुवातीला मी रिकाम्या पोटी एक ग्लास कोमट पाणी पिते, कारण एक ग्लास कोमट पाणी पिल्याने त्याचे फायदे खूप चांगले असतात. पोट वगैरे साफ होतं, खूप छान असा फायदा होतो. आणि इकडं आहे ना तर ते बाकी जे ड्रायफ्रूट्स असतात ना ते पण खाते. आता त्यामध्ये काय येतं, बदाम वगैरे असतात, सुके अंजीर असतं, मनुके, फुटाणे थोडेसे, काजू असतात, तर हे एवढं असतं. आणि हेतलं थोडं थोडं जरी तुम्ही रोज खाल्लं ना तरी खूप त्याचा आरोग्यासाठी फायदा असतो. हिमोग्लोबिन खूप छान एकदम मेंटेन राहतं. तर इकडं आहे तर ते बदाम वगैरे मी काय केलं, सोलून घेतले आणि मला पण दोन सोलून घेतले आणि बाकीचे पण आहेत राहिलेले ते पण सोलून ठेवले, जेणेकरून नंतर मग ते गडबड वगैरे होणार नाही त्यासाठी. आता ह्यात असं झालं होतं की त्यांनी दोन मनुके आहेत ना तर ते पण त्यामध्ये भिजत घातले होते, कारण भिजत मनुके आणि अंजीर भिजत घा घालून पण तुम्ही खाऊ शकता. तर हे असे ड्रायफ्रूट्स मी रोज सकाळी खाते. पहिले एक ग्लास कोमट पाणी पिते आणि हे छान असे ड्रायफ्रूट्स सगळे खाऊन घेते. इकडे आहे तर आज सुट्टी होती त्यामुळं नाश्ता वगैरे होता तर तो बनवायचा घेतला होता.
नाश्त्यामध्ये होते पोहे आणि खूप सुंदर लागतात पोहे, मला तर प्रचंड आवडतात.
तर
आता इकडे झालं आहे असं की कोथिंबीर नव्हती आणि एकदम होती तर ती पण चार पाच पानं होती, कारण भाज्या इतक्या महाग झाल्यात त्यामुळं काय पण ठरवलं की आता नाही भाज्या वगैरे सगळ्या घेऊन यायच्या, सुट्टी तर आहे ना, मग म्हटलं भाजी सगळ्या घेऊन यायच्या एकदम आठवड्याभराच्या. आता इकडे छान असे पोहे झालेत आणि त्याच्यामध्ये फक्त कमी होती ती म्हणजे पोह्यांची. आता चला इकडे तर छान असं शेव वगैरे टाकून मस्त असे पोहे खायला आवडतात. फक्त एकदम त्याच्यामध्ये कट कमी होता, जर रस्सा भाजी असते ना तर त्याच्यामध्ये टाकून एक नंबर लागते, खूप आवडते तशी मला. आता पोहे बनवलं तरी त्यांचं चाललं होतं मला की पोहे मला खायचे नाहीत, मला थालीपीठ बनव. आता म्हटलं त्याला कुठून काय आठवेल काय सांगू शकत नाही, म्हणून त्याच्यापुरते थालीपीठ बनवले आणि दोन तीनच तास झाले होते. नंतर आता म्हटलं थालीपीठ झाले आणि परात पण खराब झाले, तर म्हटलं आता त्याच्यामध्येच आपण चपातीचे कणिक मळून घेऊया आणि लागली चपात्या करून घेऊया. तर चपात्या वगैरे छान अशा करून घेतल्या. एका साईडला कुकर पण लावला होता, डाळ आणि भात दो लावला होता. तर छान अशी डाळ फ्रायची रेसिपी बनवायची होती तर तीच बनवून घेतली. आता जास्त काय सुक्कं वगैरे बनवत बसले नाही, फक्त डाळ फ्राय म्हटलं बनवाय घेऊया. आणि सगळं स्वयंपाक वगैरे मग म्हटलं नंतर आवरा आवरून घेतला. आणि तनयचं पण इकडे मध्ये मध्ये चाललेला हाका मारायचं हे करायचं, तर त्याच्यासोबत गप्पा मारत त्याच्यासोबत बोलत चाललं होतं इकडं माझा स्वयंपाक करायचा. तर आज मला लवकर आवरून घ्यायचं होतं, कारण मला आज करायचे होते उडदाचे पापड. तर उडदाचे पापड खूप दिवस झालं चाललं आहे माझं बनवायचं बनवायचं, मग त्याची सगळी तयारी करून घेतली होती आदल्या दिवशी. दुसऱ्या दिवशी मग म्हटलं पावसात काय वगैरे वातावरण बघायचं नाही, आता आपण डायरेक्ट करायला घ्यायचं. आणि नेमकं त्या दिवशी ऊन पडलं होतं आणि खूप छान वाटलं.
कारण उन्हामध्ये शक्यतो ढगाळ वातावरण असेल तर त्याला बुरशी लागल्यासारखं होतं. त्यापेक्षा असं वातावरण जर असेल तर पापड पण लगेच सुकतात आणि उन्हामध्ये एक पंधरा वीस मिनटं किंवा एक तासभर जरी ठेवलं ना तरी ते चांगले वाळले जातात, त्याला बुरशी वगैरे लागत नाही आणि चांगले वर्ष दोन वर्ष म्हटलं तर टिकतात. आता गेल्या वर्षीचे माझ्याकडे पापड आहेत तर ते जवळपास दीड वर्ष झालं अजून आहेत तसेच पापड. तर चला इकडं आहे ना झाले माझे फुडणीला वगैरे डाळ देऊन झाली आणि छान असा हा दगड तुम्हाला दाखवतो, तो वरवंटा होता छोटासा, तर तो त्या आता तो धुवून स्वच्छ मी त्यानेच लसूण ठेचला होता आणि आता म्हटलं ते स्वच्छ धुवून घेऊया. आणि पापडाचं पीठ मी आधीच थोडंसं मळून ठेवलं होतं, कारण मला एक किलो बनवायचे होते. एक किलोचे मी अर्धा किलोचे फक्त आदल्या दिवशी बनवायला घेतले, कारण कसं होतं की आपल्याला एकट्याला करायचं असतं आणि मग ते एकदम शक्य होत नाही एवढं लाटणं वगैरे एकट्यासाठी. तर मग म्हटलं अर्ध्या दिवशी निम आदल्या दिवशी निम्मे करून दुसऱ्या दिवशी आपण निम्मे करायला घेऊया म्हणून अशी छान पिशवीमध्ये पॅक करून ठेवलं होतं. माझी डाळ फ्राय पण तयार झाली होती, बघू शकता एक नंबर झाली होती. याची डिटेलमध्ये रेसिपी मी दिलेली आहे, आधीच शॉर्टमध्ये एकदा अपलोड केलेली आहे, चेकआउट करायला विसरू नका. इकडे आहे तर ते छान असं डाळ फ्रायची तयार झाली होती आणि मला डाळ फ्राय भातासोबत प्रचंड आवडते खायला. चला भाजी इकडे माझी होते तोपर्यंत स्वयंपाक पण झाला होता सगळा. भाजी उकळते तोपर्यंत म्हटलं आता आपण जी कणिक वगैरे आहे ना तर ती ठेचून घेऊया आणि kitchen पण म्हटलं तोपर्यंत आवरून घ्यावं, जेणेकरून नंतर डायरेक्ट कणिक वगैरे ती सैल करून झाली की मग नंतर आपण लाटायलाच बसायचं असं माझ्या डोक्यात होतं. म्हणून छान असं kitchen पण नंतर आवरून घेतलं. आता चला kitchen तर आवरून झालं आहे. तनयला पण मी व्यस्त ठेवलं होतं, ते चाललं होतं खेळायचं इकडं गाड्यांसोबत, मग तो बसला होता खेळत. मग नंतर तोपर्यंत मी कणकेचे छोटे छोटे काप करून घेतले. तर आता मला कॅमेरा मी कॅमेरा पकडत होती आणि एका हाताने कट करत होती, पण तनय चाललं थांब मम्मी मी करतो, तर त्याला काही जमत नव्हतं. म्हटलं नको उगाच कापलं बिपलं तर कशाला लहान मुलांच्या हातात सुरी. मग त्याचं चाललं होतं, मागे लागला होता. मग त्याला म्हटलं तू कॅमेरा पकड मी हे करते. तर छान असे गोळे करून ठेवले आणि एक पिशवी अशी एवढी भरली. आता एवढेच करणार होते निम्मे पापड. तर चला आता काय करते सगळं मी आहे तर ते करून घेते, पापड आहेत तर ते. तरी पण यात तनयचा आधीमध्ये बरं का चालणारच होतं की मी लाटतो वगैरे हे ते, तर त्याला मी व्यस्त ठेवायचा प्रयत्न करणार होती आणि आज सुट्टी होती मी यांना, त्यामुळं तो काही जास्त काही शांत बसणारच नव्हता असं होतं. तर तरी मी लाटायला घेतलं तर ते चाललं थांब मी पहिला पापड लाटतो. मग त्याने तो पहिला पापड लाटायलाच घेतला आणि पीठ तर इतकं लावलं होतं ना, बापरे, तो पापड तर ओळखतच नव्हता, इतकं पीठ लावलं होतं त्यानं. मग त्याला कसं तरी त्याचं मनात समाधान केलं आणि नंतर मग बाकीचं आहे तर ते मी माझं मी करायला बसले, कारण त्याच्यासोबत वेळ घालवलं तर खूपच म्हणजे टाईम जाईल त्यासाठी.
इकडं आहे तर ते पटपट पटपट पापड मी आहे तर ते लाटायला घेतले होते. पापड आहे तर ते मी कमीच मीडियम किंवा छोटे किंवा मीडियम किंवा असे मोठी साईजच ठेवणारे पापडांची, कारण छोटे पापड आहेत ना, छोटे साईजचे पापड भाजून खायला छान वाटतात आणि मग नंतर मोठे पापड तळून वगैरे मग असं त्याचा आपण चुराच करतो. म्हणून मोठे पापड तळायला आणि छोटे पापड आहेत तर ते मी असे भाजून वगैरे खायला असे ठेवलेत, कारण आम्ही दोन जरी पापड भाजले तरी त्यातला पापड राहतो. म्हणून म्हटलं तर ह्यावेळेस छोटेच पापड आपण बनवायचे. चला आता जास्त काय शूट करत बसत नाही, तर एवढे पापड मला आहे तर ते करायचे आहेत. म्हणून म्हटलं आता सगळं चला सगळे पटापटा पापड आपण लाटून घेऊया. छान असे पापड लाटून घेतले. आजच्या दिवशी एवढं झाले पापड, दुसऱ्या दिवशी पण एवढेच होणार होते पापड आणि एमतेम मला वाटतं त्याच्या त्याच्यापेक्षा जास्त असतील दुसऱ्या दिवशी पापड. तर चला छान पापड वगैरे आहे तर ते करून घेतले, फॅनखाली सुकायला ठेवले. आता थोडा थकवा आला होता म्हणून म्हटलं आता चहा वगैरे आपण ठेवूया. तर आजचा दिवस असा गेला. कसा वाटला आजचा मिनी ब्लॉग कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.